पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भाजपचे महाराष्ट्र प्रदेश महासचिव आमदार विक्रांत बाळासाहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने 13 जुलै रोजी करंजाडे येथील त्रिवेणीधाम मंदिरात चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या चित्रकला स्पर्धेला मोठा प्रतिसाद मिळाला. अनेक लहान विद्यार्थ्यांनी यावेळी चित्रे रेखाटली. या चित्रकला स्पर्धेला आमदार विक्रांत पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आमदार विक्रांत पाटील यांनी या चित्रकला स्पर्धेतील प्रत्येक विद्यार्थ्यांची चित्रे पाहिली आणि त्यांचे विशेष कौतुक केले आणि ही मुले देशाचे भवितव्य असल्याचे सांगितले. यावेळी आशा स्वयंसेविकांचा सन्मान आमदार विक्रांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आला.
मोठ्या संख्येने या ठिकाणी तुम्ही आपल्या दादांच्या वाढदिवसानिमित्त, त्याबद्दल सर्व सर्व स्पर्धकांना आणि पालकांना विनंती आहे, थोडा आपल्या सर्वांचे लाडके आमदार श्री विक्रांतदादा पाटील.
ओके. अयोध्या, अयोध्या. ओके. हां, व्हेरी गुड.
सर्व स्पर्धकांनी खाली बसून घ्यायचं आहे. दादा स्वतः.
खूपच छान. तुम्ही बसा, बसा, बसा.
हां, जाऊ नाही.
खूप छान. व्हेरी नाईस, खूप छान.
आज युवा प्रतिष्ठान तर्फे विक्रांत दादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त चित्रकला स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेसाठी उत्स्फूर्त असा प्रतिसाद बालगोपाळांकडून मिळाला आहे आणि त्यासाठी जे काही आयोजक होते ते गेले 8 ते 10 दिवस अथक परिश्रम करत होते. त्यासाठी त्या सर्वांचे आभार मानतो आणि विक्रांतदादांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.
खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातील एक युवा नेतृत्व, जे सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे, कामगारांचं नेतृत्व आहे, विद्यार्थ्यांचं नेतृत्व आहे आणि आमच्या माता भगिनींचं महाराष्ट्र राज्याच्या उच्च सभागृहामध्ये एक बुलंद आवाज आहे, असे आमचे विक्रांतदादा पाटील. आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी एक संकल्प केला की करंजाडेतील माझ्या बाल जे काही छोटे मुलं आहेत, जे काही माझे बाल छोटे मित्र आहेत त्यांच्यासाठी आपल्याला चित्रकला स्पर्धेचं आयोजन करायचं आहे आणि त्यांच्या माध्यमातून 5 विषयांवरती चित्रकला स्पर्धा या ठिकाणी संपन्न झाली. फक्त आणि फक्त 3 दिवसामध्ये हा चित्रकलेचा स्पर्धेचं आयोजन केलं गेलं आणि प्रचंड अशा या आयोजनामध्ये प्रचंड मोठ्या भव्य दिव्य ही स्पर्धा या ठिकाणी संपन्न झाली. म्हणून युवा मोर्चा महाराष्ट्र युवा प्रतिष्ठानच्या वतीने मी सर्व आयोजकांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
पनवेल जनतेवरती दादांचं प्रेम आहे, पण पश्चिम महाराष्ट्रातील जनतेवरती तेवढंच अफाट प्रेम दिसून येतं. वेळोवेळी त्यांचं पाठबळ लाभतं. काय सांगाल आपल्या युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून, युवा महाराष्ट्र प्रतिष्ठानच्या माध्यमातून?
खरं तर आज वाढदिवसानिमित्त दादांचा हा कार्यक्रम घेण्यात आला. दादांना हे सुचवल्यानंतर आम्ही चित्रकला स्पर्धा घेतोय असं म्हणजे दादांनी एका मिनिटात होकार दिला. खरं तर आपण म्हणतो ना, आम्ही लिहिताना लिहितो आपल्या हक्काचे आमदार. खरंच एक एक वेळी आमदारांच्या भेटायसाठी लोकांना एक एक तास बाहेर उभं राहतात. आम्ही हक्कानं जातो किंवा सामान्य जनता सुद्धा हक्कानं दादांच्याकडे जाते, म्हणून आम्ही म्हणतो हक्काचे आमदार आमचे. या अशा वेळी दादांनी एका मिनिटात होकार दिला आणि आम्हाला वाटलं अशा उत्स्फूर्त प्रतिसाद या गोष्टीला मिळाला. दादांचं कायमच आमच्यावर प्रेम राहिलेलं आहे, कायमस्वरूपी साथ राहिलेलं आहे. कोणत्याही गोष्टीला दादांनी कधी नाही म्हटलेलं नाही. त्यामुळे इथून पुढे आम्ही याच्यापेक्षा अतिशय चांगल्या पद्धतीचे उपक्रम या ठिकाणी करंजाडेमध्ये राबवू, त्यासाठी दादांची कायम साथ राहू आणि आम्ही दादांच्या वतीने कार्यकर्ता म्हणून दादांचा कायमस्वरूपी जनतेच्या सेवेसाठी कटिबद्ध राहू.
गोपाळांसाठी एक चांगली दर्जेदार चित्रकला स्पर्धा आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी आयोजित केलेली आहे. निमित्त माझ्या जन्मदिवसाचं आहे आणि काल सकाळपासून अनेक सामाजिक उपक्रमांची मालिका ही या सगळ्या कामोठेपासून, खारघरपासून, तळोजापासून, खांदा कॉलनीपासून प्रत्येक शहरामध्ये वेगवेगळे उपक्रम त्या ठिकाणी सुरू आहेत. आणि मग ज्येष्ठ नागरिक असतील, आमच्या मायमाऊली असतील, लाडक्या बहिणी असतील, या सगळ्यांसाठी वेगवेगळे कार्यक्रम त्या ठिकाणी केले गेले. अनेक कार्यक्रम आमच्या युवा शक्तीसाठी केले गेले. आणि मग या सगळ्या कार्यक्रमांमध्ये आमचे बालगोपाळ कच्चे बच्चे कसे काय मागे राहतील म्हणून आमची सगळी करंजाडे विभागातली जी काही टीम आहे, मग आमचे संदेश पाटीलजी असतील, आमचे ज्वालासिंग देशमुखजी असतील, प्रथमेश पुंडेजी असतील, सगळ्यांचीच नावं घ्यावी लागतील. मंचावरती प्रदीप गावडेजी आहेत, आतिश साबळेजी आहेत, प्रत्येकाची नाव, नाथा भरवाडजी आहेत, रामचंद्र महाडिकजी आहेत, सचिन गुरवजी आहेत, प्रसाद सन्माननीय प्रसादजी आहेत, खरं तर डॉक्टर विक्रम पाटीलजी आहेत, विशालजी आहेत, या सगळ्यांची सन्माननीय माझे सहकारी नागेजी आहेत, या सगळ्यांची खरं तर नावं घेतली पाहिजेत. काही नावं राहिली तर मी त्यांची माफी मागतो, पण त्यांनी परिश्रम घेऊन आमच्या करंजाड्यातल्या या कच्च्या बच्चांसाठी एक चांगली स्पर्धा करावी, जेणेकरून रोजच्या शैक्षणिक त्यांच्या सगळ्या प्रवासामध्ये रोज ते काही ना काही विषय तर करत असतात. आमचा पालक वर्ग त्या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांना शिक्षण चांगलं मिळावं यासाठीचा प्रयत्न ते करतच असतात, पण त्याचबरोबरीनं त्यांच्या कलागुणांना वाव मिळाला पाहिजे आणि त्यांच्या मनामध्ये असलेली ही चित्रकलेची आवड कुठेतरी एका प्लॅटफॉर्मवरती यायला पाहिजे आणि त्यासाठीचा प्लॅटफॉर्म आज या युवा महाराष्ट्र प्रतिष्ठान आणि विक्रांत पाटील प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला. मी सगळ्या आयोजकांचं मनापासून अभिनंदन करतो आणि कौतुक करतो की एक चांगली स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली. आणि आमचे सगळे कच्चे बच्चे मी आल्यापासून बघतोय की किती रममाण होऊन त्या ठिकाणी ते चित्र काढतायत. म्हणजे मंचावरती स्वागत चाललंय, आणखीन काही गोष्टी चालल्या आहेत, तो कार्यक्रमाचा भाग आहे, ते चालत राहतं, पण त्या चित्र काढण्यामध्ये त्यांची जी एकाग्रता आहे ती मी बघतोय. त्यांनी ज्या कॉन्सन्ट्रेशननी त्या ठिकाणी त्या सगळ्या विषयामध्ये लक्ष घातलंय हे मी बघतोय. खरं तर आमच्या विद्यार्थ्यांचं भवितव्य हे ते किती एखाद्या विषयात कॉन्सन्ट्रेट करतात, एकाग्र होतात, यावरती त्यांचं सगळं भवितव्य अवलंबून असतं. आणि मी जेव्हा बघतोय की इतक्या चांगल्या पद्धतीनं हे सगळे एकाग्र होऊन या सगळ्या उपक्रमात काम करतायत, या सगळ्या विद्यार्थ्यांचं भवितव्य उज्ज्वल उज्ज्वल आणि उज्ज्वल झाल्याशिवाय राहणार नाही हे या ठिकाणी मला सांगायचं. आणि एक एक चित्र बघितल्यानंतर येताना मी बघत होतो की काय कला असू शकते याची एक परिसीमा त्या ठिकाणी बघण्याचा मी प्रयत्न केला. म्हणजे चित्र मी एक बघितलं, त्यातली कलाकुसर बघितली आणि मग त्या विद्यार्थ्याचा त्या बाल माझ्या कच्च्या बच्च्याच्या चेहऱ्याकडे बघितलं तर अवघं वय हे 6-7 वर्षाच्या पुढे नसेल असा तो आमचा विद्यार्थी होता. आणि त्याची कला बघितल्यानंतर 10वी 11वीच्याही विद्यार्थ्याला लाजवेल अशी कला पण मी त्या ठिकाणी बघितली. आणि त्यामुळे एका विद्यार्थ्याने येऊन माझं चित्र त्या ठिकाणी हाताने रेखाटून त्या ठिकाणी मला गिफ्ट केलं. मला वाटतं की ही आमची ताकद आहे, ही आमची युवा शक्ती आहे, हे आमचे कच्चे बच्चे जे या महाराष्ट्राच्या देशाचं भवितव्य आहे. आणि या निमित्तानं मला हेही सांगायचं आहे की आपली ही जी काही कला आहे किंवा ही काही जिद्द आहे, आमच्या या सगळ्या विद्यार्थ्यांचं भवितव्य हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हातात आता सुरक्षित आहे. आम्ही जेव्हा शिक्षण घेत होतो तेव्हा आमचं भवितव्य काय असणार याची शाश्वती नव्हती, कारण आमच्यासाठी काम कोण करतात तर हे राजकीय नेते, पंतप्रधान, मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री हे जे काही निर्णय करतील त्यावरती विद्यार्थ्यांचं भवितव्य असतं. आम्ही शिक्षण घेताना तत्कालीन जे काही मंत्री महोदय होते ते तितक्या आश्वासकपणे काम करतात का ही आम्हाला त्या ठिकाणी शंका होती आणि त्यामुळे भवितव्याची शाश्वती नव्हती. पण आता जेव्हा आम्ही बघतो की पंतप्रधान नरेंद्रजी मोदी ज्या पद्धतीनं देशाची मान जगात उंचावण्याचं काम करतायत, आता आमच्या विद्यार्थ्यांच्या भवितव्याची शाश्वती आहे, खात्री आहे. आमचे मुख्यमंत्री देवाभाऊ ज्या पद्धतीनं काम करतायत, आता आमच्या कच्च्या बच्चाच्या भवितव्याची खात्री आहे हे या ठिकाणी सांगू शकतो. आणि त्यामुळे ज्या पद्धतीनं न्यू एज्युकेशन पॉलिसी आणली जाते आणि त्या माध्यमातून आमच्या विद्यार्थ्यांना जागतिक स्पर्धेसाठी तयार केलं जात आहे. आमचा विद्यार्थी जागतिक स्पर्धेत टिकला पाहिजे यासाठी ते प्रयत्न सरकार करत आहे. मला वाटतं की यातून आमच्या विद्यार्थ्यांचं भवितव्य हे त्या ठिकाणी सुखकर होणार आहे, सुखरूप होणार आहे, सुरक्षित होणार आहे. आणि त्यामुळे मी सगळ्या मोदीजींना आणि देवाभाऊंचे पण त्या ठिकाणी आभार मानतो. आमच्या या कच्च्या बच्चांनी काढलेली चित्र बघितल्यानंतर मला त्या ठिकाणी माझ्या बालपणात गेल्यासारखं वाटलं. ते क्षण मला परत आठवले. किती छान चित्र त्यांनी काढले. शेवटी आयुष्य म्हणजे काय आहे तर विविध रंगांनी आपल्याला जे काही एक कॅनव्हास देवाने देऊन पाठवलं, त्या कॅनव्हासवरती रंग ओढण्याचं काढण्याचं काम आपण त्या ठिकाणी करत असतो. आणि जेवढं होईल तेवढं आपलं आयुष्य आणि सहकाऱ्यांचं आयुष्य रंगीबिरंगी करण्याचा प्रयत्न करत असतो. मला वाटतं की या चित्रकलेतून हा बोध आपल्याला मिळतो. त्या कच्च्या बच्चांच्या चित्रातून आयुष्य जगण्याचा एक बोध आपल्याला मिळतो. तो बोध आज आम्ही सुद्धा घेतलेला आहे. त्या सगळ्या आमच्या कच्च्या बच्चांना, त्यांच्या पालकांना मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांच्या सदिच्छांच्या ताकदीवरती आज तुमच्या सगळ्यांमध्ये काम करणारा एक सहकारी जो पनवेलचा नगरसेवक राहिला, उपमहापौर राहिला आणि आता तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये आमदार झालेला आहे. आणि त्यामुळे आपले जे काही प्रश्न असतील, जे काही विषय असतील, त्या आमच्या मंचावरच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून जे जे विषय माझ्यापर्यंत येतील ते प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न करणारा मी कार्यकर्ता आहे. त्यामुळे जे विषय असतील ते आपण आमच्यापर्यंत पोहोचवावे. आपण सगळे मिळून या करंजाडेच्या विकासासाठी आणि पनवेल सगळ्या या परिसराच्या विकासासाठी चांगलं काम करू, प्रामाणिकपणे काम करू, त्यासाठी कटिबद्ध राहू एवढंच सांगतो. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आयोजकांनी जी मेहनत घेतली आपले आभार व्यक्त करतो आणि वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.